हाय, हॅलो, नमस्ते. आज आपण बनवणार आहोत ब्रायडल नथ. त्यासाठी लागणार आहे कुंदन, ग्रीन कलरचे 2 कुंदन, एक व्हाईट कुंदन, गोल्डन कलरचे मणी आणि ग्रीन मणी, बेस वायर 20 गेजची, कटर, पक्कड आणि 03 mmची वायर. आपण आधी बेस बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण कुंदन अटॅच करतोय. ॲक्च्युली बेस बनवायचं माझं ते राहून गेला व्हिडिओ. आधीच मी बेस बनवून घेतला आणि त्याच्यावरती आपण त्या बेस वायरवरती 20 गेजच्या आपण ते कुंदन अटॅच करतोय. कुंदन अटॅच करायला खूप वेळ जात होता, कारण की ते वरतून आपल्याला अटॅच करायचं असतं. अटॅच झाल्यानंतर आपण ग्रीन कलरचा मणी आणि गोल्डन मणी घेऊन आपण गोल्डन मणी सोडून ग्रीन मणीच्या ह्याच्यातून आपण रॅपिंग वायर ओवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित टाईट करायचे आहे. अशाच प्रकारे आपण पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. पूर्ण राऊंड ग्रीन मणी गोल्डन मणीने राऊंड करून घेऊन व्यवस्थित आपण ते फिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपण ते अटॅच करून घ्यायचं आहे. मणी पूर्ण त्या कुंदनला रॅप करून घ्यायचे आहेत व्यवस्थित, जेणेकरून आपण ते म्हणजे हलणार नाहीत वगैरे. त्या कुंदनच्या ह्याच्यातून ग्रीन कलरचा मणी व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा, फिक्स करून घ्यायचे चांगले. फक्त बेस वायर जी आहे, सॉरी, जी रॅपिंग वायर आहे ना, ती व्यवस्थित आपण हे करायची आहे, ओढायची, कारण की कधी काय होतं, कधी कधी त्याला गाठ पण पडली जाते आणि ओढताना तुटली जाते. मग परत पहिल्यापासून सगळ्या गोष्टी आपल्याला त्या करायला लागतात. त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित ते अटॅच करून घ्यायचं. करताना काळजीपूर्वक करायचं, हाताला कापू नये वगैरे, व्यवस्थित ओढून घ्यायचे हलवार हाताने. आणि आपण त्या होलातून म्हणजे कुंदनचे जे होल आहेत त्याच्यातून ते आपली रॅपिंग वायर आणि ओढून घ्यायची व्यवस्थित, हाताला टोचणार नाही असे काळजीपूर्वक करायचं. छानपैकी रॅप करून घेतोय आपण. असे बऱ्याच गोष्टी आपल्याकडे शिकण्यासारख्या आहेत. नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील.
गाठ पडते माझ्याकडून रॅप करताना, कारण की त्याचे जे ग्रीन कलरचे मणी आहेत ना खूप छोटे होते आणि त्याला काळजीपूर्वक खूप करायला लागत होतं. त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न करत होती की हळूहळू करायचा. माझ्याकडून खूप अशा ते रॅपिंग वायरला गाठी पडत होत्या. आता हे आपलं झालं आहे. आता दुसरा पण कुंदन अटॅच करून घेतोय व्यवस्थित वरतूनच. 20 गेजच्या ह्याच्यामध्ये क्वचितच कुंदन, एडीचे कुंदन जे असतात ते रॅपिंग म्हणजे बेस वायरच्या इथून आतून जातात, पण मोस्टली करून आपल्याला ना कुंदन वरतूनच अटॅच करायला लागतात बेस वायरच्या. आता सेम प्रोसेस ग्रीन कलरच्या ह्याच्यातून आपण गोल्डन मनी आणि ग्रीन मनी टाकून ग्रीन कलरच्या मनीतून आपण रॅपिंग वायर हे करून घेतली आहे. आता सेम प्रोसेस वरती जशी केले तशीच आपण खाली पण केले व्यवस्थित. पण आहे ना वरती पूर्ण राऊंड घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता मी खाली हाफ राऊंड घेतला आहे, कारण की वरचे मणी जे आपले त्या दुसऱ्या कुंदनच्या तिथे आले, त्याच्यामुळे ते दुसरे जर घेतले असते तर ते व्यवस्थित नसतं दिसलं, म्हणून मग मी ते हाफ सर्कलच घेतला आणि व्यवस्थित करून घेतले ते, म्हणजे त्याला फिटिंग वगैरे चांगलं करून घेतलं आहे. मी हाफ सर्कल करून घेतला आहे कारण की तो वरचा सर्कल आणि ते पूर्ण सर्कलमध्ये अटॅच चांगलं नसतं दिसलं, म्हणून मी खालचा हाफ सर्कल घेतला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी घेतलं आहे. आता आपण तिसरा कुंदन पण जोडून घेऊया. साखरपुड्यासाठी नवरीसाठी खूप छान लुक येईल असं, खूप म्हणजे सुंदर दिसेल असं ही आपण बनवत आहोत. थोडंसं मी बँड करून घेते, थोडासा सेप करून घेतला आहे. आणि आता आपण हे दुसरं पण तिसरं कुंदन अटॅच करून घेऊन सेम प्रोसेस तशीच करणार आहोत. हाफच करणार आहे, कारण की वरती जसं फुल पूर्ण घेतलं आहे, सेकंड कसं हाफ घेतलं आहे तसंच. आणि हे पूर्ण व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं की जेणेकरून ते हलणार नाही. काय होतं जेव्हा आपण बनवतो खरं, पण आपण व्यवस्थित फिक्स करत नाही, त्याच्यामुळे ते हललं जातं आणि ते लूज होतं. बघू शकता मी कशा प्रकारे ते फिटिंग केलेलं आहे. आणि आपण आता तिसरा कुंदन जोडून घेतोय. व्यवस्थित जोडून घ्यायचा की जेणेकरून आपला तो कुंदन हलणार नाही. आता तो मी कुंदन जोडून घेतलेला आहे. सेम प्रोसेस जशी आधी केलेत मनी अटॅच ग्रीन कलर आणि गोल्डन कलरचे मनी, तसंच आपण ते तिसऱ्याला पण अटॅच करून घेतले आहे. व्यवस्थित अटॅच करून घेतल्यानंतर त्याला पण फिक्स करून घेतले आपण व्यवस्थित.
जेणेकरून ते हलणार नाही. काळजीपूर्वक करा, हाताला लागू नये असं. आणि आपण डी लॉक करतोय, म्हणजे 2-3 राऊंड मारून नंतर आहे ना हाफ डी घ्यायचा आणि त्याच्यातून वळून घ्यायचं आणि ते फिक्स होतं ॲक्च्युली. ते डी लॉक दिला आहे मी व्यवस्थित. तो डी लॉक झाल्यानंतर परत आपण एक बघा आणि एक आता आपण गोल्डन मनी घेतो आहोत. तो रॅपिंग वायरमधून टाकून मी खरं तर बेस वायरमध्ये टाकायचं बघत होती, पण आहे ना तो जात नव्हता, म्हणून मग मी काय केलं, तो काढून घेतला आणि डायरेक्ट बेस वायर जी आहे त्याच्यामध्येच टाकला आणि व्यवस्थित त्याला फिक्स केला. व्यवस्थित फिक्स केल्यानंतर परत डी लॉक दिलं. तुम्ही बघू शकता मी डी लॉक देते. जर तुम्हाला डी लॉक कसं करायचं आहे म्हणजे ते बघायचं आहे तर कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की त्याचा व्हिडिओ बनवेन की कसं बनवायचं आहे, काय बनवायचं आहे, ते कसं करायचं आहे ते नक्की सांगेन तुम्हाला. आणि आपण व्यवस्थित ते लॉक करून घेत आहोत. लॉक झाल्यानंतर ते आतल्या साईडून पण कुंदनच्या तिथून पण एक लॉक देतोय, म्हणजे गाठ देतोय की जेणेकरून आहे ना त्याची वायर लूज होऊ नये म्हणून. काय होतं जेव्हा आपण बनवतो खरं, पण आपण ते असंच हे केल्यानंतर राऊंड मारल्यानंतर आपण तिथे प्रेस करतो, पण ते नंतर थोड्या दिवसांनी ते लूज होतं आणि पूर्ण नथ लूज होते, मग ती चांगली नाही दिसत. व्यवस्थित कट केल्यानंतर मी त्याला खेचून परत लॉक केलं आहे. ते व्यवस्थित काळजीपूर्वक करा, टोचू वगैरे नाही म्हणून. अशा प्रकारे आपली ब्रायडल नथ साखरपुड्यासाठी कशासाठी वेअर करू शकतो, पण खूप सुंदर दिसतं हे घातल्यानंतर. आणि आपण हे लॉक करून घेत आहोत. व्यवस्थित लॉक केल्यानंतर असा लुक दिसतोय त्याचा, खूप सुंदर. थोडंसं मागे पुढे करायची की जेणेकरून लूज होऊ नये म्हणून. आणि पकडच्या सहाय्याने थोडंसं टाईट करून घेऊ की व्यवस्थित फिटिंगला बसेल. अशा प्रकारे आपली ब्रायडल नथ झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
Thank you for watching video. भेटू परत.